अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घार्गे यांचे आश्वासन. सोनाई येथे संजय वैरागर यांना मारहाण करणाऱ्या सर्व आरोपींवर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करून कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल, असा ठाम निर्धार श्री घारगे यांनी व्यक्त केला असून न्याय मिळेपर्यंत पोलीस प्रशासन खंबीरपणे उभे राहील, असे आवाहन त्यांनी जनतेला केले आहे. K N H news twenty फोरसाठी राजेंद्र सूर्यवंशी.
दिनांक एकोणीस ऑक्टोबरच्या संध्याकाळी सोनई या ठिकाणी मातंग समाजाच्या एका युवकाला काही लोकांनी उचलून नेलं आणि जबर मारहाण केली. या संबंधामध्ये सोनई पोलीस ठाण्यामध्ये खून करण्याचा प्रयत्न आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. आतापर्यंत चार आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे आणि लवकरात लवकर अटक करण्यात येईल. सर्वांना याद्वारे एक आवाहन करण्यात येत आहे की आपण शांतता ठेवावी, कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये आणि सर्व आरोपींवरती कठोर कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.